संभाजीनगरवरून संकेत गोटे साहेबांचा फोन आला की म्हणले, साहेब आज अक्षय तृतीया आहे, आज चांगला मुहूर्त आहे, आज तुम्ही आमच्या प्लॉटला व्हिजिट करा आणि आपण झाडांचं या दोन एकरचं नियोजन करू. तिथं गेल्यानंतर त्यांची टीम भेटली. त्याच्यानंतर संपूर्ण टीमने त्यांचं संपूर्ण प्लॉट दाखवला. नंतर मी पाण्याची चौकशी केल्यानंतर त्यांची विहीर दाखवली. विहिरीला अगदी पाणी कमी होतं, पण त्यांनी दोन बोरवेल घेतल्यामुळं पाण्याचा प्रश्न अगदी ही होणार होता. ड्रीपवरती थोडं पाणी कमी लागतं. तुम्हाला तर माहिती आहे आता ही आपली अशी मोठी झाडं असतात. मोठी झाडं एकदा लावली की एक वर्षात अगदी बाग तयार होते. एक वर्षात अशी बाग तयार होते की डायरेक्ट फळं मार्केटलाच जातात. आता बघू शकता तुम्ही ही ही जी झाडं आहेत ही अगदी ह्याला दुसरं वर्ष चालू आहे. याला असं वाटतं की ही बाग अगदी दहा वर्षाची आहे, पण ही दोन वर्षाची बाग आहे. लावल्यानंतर आणि तीही अशी डोंगर माथ्यावरती आहे. लावल्यानंतर अगदी अशा पद्धतीमध्ये एक वर्षातच त्याची फळधारणा चालू होते. अगदी पाच डझन म्हणजे साठ सत्तर आंबा पहिल्या वर्षी त्याला राहतातच. आणि ही बघताय तुम्ही झाडं, ही असं झाड की डायरेक्ट आंबे लागलेलं, ह्याला डायरेक्ट न्यायचं, खड्डा करायचा आणि लावायचं, सहा महिन्यात चालू. बघा आता आमचा हे आबा कसा झाडं दाखवतोय. हे झाड डायरेक्ट म्हणतोय शंभर किलोची बॅग आहे, डायरेक्ट घेऊन जायचं आणि लावायचं. ह्याचा खोड जर बघताय अगदी मोठं ह्याचं खोड आहे, हातात अगदी बसत नाही. आता हे बघा झाड.